राम राम भाऊ.
राम राम.
घरात काय करत होता?
अंडे देतो तो.
अंडे द्यायला कोंबडी आहे का काय देऊ?
वाईट वाटलं का?
आणि मग?
आपला किराणा दुकान आहे.
मग
गिरायक आला होता, त्याला मी अंडे देत होतो.
गिरायकाला अंडे देत होता?
हा.
मला वाटलं तूच देत होता.
आम्ही गावरानी कोंबडी आहे का?
बरं जाऊ दे. तुला आठवण करण्याचं कारण असं, आपला नेहमीचा व्यवसाय हे नालायक का?
हा. म्हैशी बाजऱ्याचा. हा.
अरे बाजारात जातो आणि दही दूध खरेदी करतो आपण, बरोबर?
हा. हो.
काल आपण बाजारात गेलो, परंतु जिच्याकडून माल घेतो ती काही काल आली नाही.
हा.
मग मला कालचा तिचा राग आलेला आहे, मग ती आज आली किंवा नाही ते बघायचंय.
आली नाही. हा.
चल माझ्या बरोबर.
हो चला.
आली आली.
आली आली.
कोण आली?
संडास.
हो संडास. मी का संडासची गोष्ट करतोय का?
मग कोण?
आली, परंतु कोण आली? तू काही पाहिलं का?
हा, तुम्ही काय धावलं का?
पाहिजे समोर बघ.
मग समोर पब्लिक बसली.
अरे तिकडे नाही, माझ्या बोटाकडे बघ.
हा
पाहिजे कोण आहे?
हा. कुणाची? आकाची कलरची गावडी सुटलेली.
ओ गावडीच का? अरे ती काय गावडी आहे का?
मग गवडण म्हणजे?
तिला गवळण म्हणतात. गवळण. गवळण म्हणजे बाई.
हा, म्हटलं का लेडीज ये.
हो लेडीज. अरे गवळण बाई लेडीज, स्त्री वुमन औरत नारी महिला सर्व काय एकच.
एकच.
काय मी काय बोललो?
हा, तुम्ही बोलले ते वन फोर
गवळण बाई लेडीज स्त्री वुमन औरत नारी महिला सर्व काही एकच.
एकच.
काय?
यमक होता नारदा देंगा तीस का?
ओ पिस्कलच्या. तिच्याजवळ जा, तिला जाऊन नमस्कार करा आणि जाऊन सांग आमचे मालक आलेत म्हणा, लवकर जा लवकर ये.
हा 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 हा.
गेला का? आला का? काय सांगितलं?
माझी म्हातारीच्या फाटल गोदड्या.
गोदडा सांगतोय.
गेलो नाही ना.
ए काय शोधू राहिला?
हा, तोंड कुठे तोंड?
तोंड दिसत नाही.
हा हा
अरे तोंड दिसल तरी कस काय? तिचं तोंड तिकडे आहे, आपल्याकडे पाठ आहे.
हा. आपल्याकडे पाट आहे.
हा
मग बोकडे कुठे आहे?
पाठ आणि बोकड्या नाही.
हा, तुम्ही बोलले ना आपल्याकडे पाट आहे म्हणे.
तोंड म्हणजे फ्रंट तिकडे आहे आणि पाठ म्हणजे बॅक इकडे आहे.
हा, इकडे बॅट आहे.
हा बॉल.
मग बॉल कुठे आहे?
अरे बॅट आणि बॉल नाही, बॅक म्हणजे मागची बाजू, फ्रंट म्हणजे पुढची बाजू.
मग हा हा, तिकडं आपल्याकडं पाट आहे.
तोंड आहे.
पाट.
मग हात वर करायचं, तिला नमस्कार कर, आवाज मार तिला आणि सांग आमचे मालक आलेत ना.
हा पाट. हा हा. बाई नमस्कार. आमचे मालक आले मालक.
मला काय ते मी काय करू?
हा हा.
काय म्हणते?
मालक आले ते मी काय करू?
हा
मालक आले ते मी काय करू?
अशी ती म्हणाली.
हा
मग तिला काय वाटतं, अशी बोलले मी तिच्याशी बोलेल.
हा
तिला जाऊन सांग आमचे मालक बोलणार नाही, बोलणार नाही, बोलणार नाही.
हा. बाई आमचे मालक बोलणार नाही, बोलणार नाही, बोलणार नाही.
हा? तुमचे मालक बोलणार नाही, मी सुद्धा बोलणार नाही, बोलणार नाही, बोलणार नाही.
तू पण बोलणार नाही, बोलणार नाही, बोलणार नाही.
अरे बोलणार नाही.
तुम्ही बोलणार नाही.
हा
मग तुमचा संसा कस काय बसी?
कशाचा संसार आहे?
आता बोलत आला तर तू बोलणार नाही दादा.
अरे मग तू काय कामाचा आहे?
हा हा, खालचा.
काही झालं तू माझ्या खालचा आहे.
हाताखालचं आहे रे. माझ्या हाताखालचे काम कोण बघतं?
मी.
माझ्या खालचं कोण आहे?
मी तुमचा खालचा.
म्हणून, हा, म्हणून तुला बोललो. जाऊ दे, राग नको मानू.
आ आ आ
मी तुला सांगेन, तू तिला सांगायचं. ती जे तुला सांगेन ते परत मला इकडे ट्रान्सफर करायचं.
आ आ बाई इकडे माल काय माल?
आलं लक्षात? तिला जाऊन विचार माल काय म्हणा.
नातीलाल, त्यांना जाऊन सांग माझ्याकडे.
आ
अरे तिला म्हणा दुधाचा भाव काय आहे? अरे का तिला विकलाय का? अरे निर्बंधाचा जमाना गेला. अरे काय लहानची गोष्ट झाली.
वा बा, काय रे बा? आय आय रे भो,
काय झालं?
काय रे भो? ती बाईकडे जा.
मीच सांगितलं,
हा, तिच्याकडे काय आहे? माल काय?
मी विचारलं.
हा, ती बाई म्हणते दूध, दुधाचा भाव 70 रुपये लिटर.
बरोबर
ती बाई बी तिकून ठोकते, तू बी इकून ठोकतो. मला तुम्हाला मी काय घंटा दिसतोय का?
नाही तर
का तुम्हाला मी लोलाक दिसतोय का तुमचा एजंट आहे?
नाही रे. हो, एजंट. एजंट म्हणजे काय माहिती आहे का?
मग
आजकाल प्रत्येक गोष्टीला एजंटच लागतो बाबा.
हा कसं एजंट?
एजंट म्हणजे कसं, वाहन खरेदी विक्री करायचं असलं, काय आपल्याला विक्री करायची असली आणि मग
एजंट अशा गोष्टींना बी एजंट.
कोणत्या
सोयरीक संबंध हा
जोडण्यासाठी पण एजंट लागतो. बरं जाऊ दे, मी तुला काही त्रास देत नाही. हे भांडण तर रोजचेच आहे, भांडणे होतच राहतात.
हा तो मग मग हा कसे?
भांडणं कसे पाहिजे? सकाळी भांडण, दुपारी भांडण, संध्याकाळी भांडण.
दुपारी गोड, संध्याकाळी गोड, रात्री गोडच गोड.
काय करायला गोड?
जेवणा खावणाला.
हा, मग असं विचारायला चालू.
हा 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 बोला.
बरं जाऊ दे, मीच तिला बोलून टाकतो. तुला काही त्रास देत नाही बाजूला. ए इकडे काय काय काल किती वाट पाहिली तुझी, काल का बरं नाही आली तू?
तुम्हाला माहिती आहे घरामध्ये किती काम असतं मला.
अरे काय काम असतं, थोडा वेळ काढायचा ना.
हा
मी काल किती वाट पाहत होतो माहिती आहे का?
काल किती वाट पाहिली? मला घरामध्ये काम राहतं.
काय झालं?
काय काम राहतं तुला? काल आली नाही भाऊ, साधं नुकसान झालं का?
हा ना, हा ना,
5 मिनिटापुरती आली नाही.
मूर्ख. ओय, तू का बरं चिपकतोय?
हा ते चामडाच आहे आणि हे फ्राय भरतोय.
चांगल्याचा फायबरचा प्रश्न नाही ना रे का? तुला कळत नाही का?
बाई कळत नाही का तुम्हाला?
काल आपण बाजारात आलो, काल तिची एवढी वाट पाहिली तरी काल आली नाही.
हा मग हा मग साधा रागात होते का भाऊ?
हा, आपलं किती नुकसान झालं. मग मला साधा राग आला का? सांग तिला किती रागात होतो, एवढा रागात होतो मी.
साधा संताप मध्ये रागामध्ये नुसते हलवत होते.
काय आलो होतो?
ते काय घेतलं होतं आपण?
दही दूध ताक लोणी ते घुसडत होतो.
हा एक घुसडत होतो. एवढंच नाही बाई, या चिरकांड्या चिरकांड्या जिकडे तिकडे
कशाच्या?
ते दूध लोणीच्या असे उडत होते, ते घुसडत होते म्हणून.
हा हा,
एवढंच नाही बाई, 2-3 थेंब त्यांच्या तोंडात गेले होते ते दूध लोणीचे.
कशाचे?
नालायक. बरं मी काय म्हणतो, आज काय आणलं नाही?
दूध.
दूध आणलं?
हो.
दूध प्युअर आहे ना?
हो.
कालचं दूध मला आवडलं नव्हतं.
हा.
काल आहे ना लय पाणी सोडलं होतं ते.
अरे ही नव्हती रे.
दुधा दुधात
अरे दुसऱ्याकडून घेतलं होतं बाबा आपण, कारण की काल ही आलीच नव्हती ना.
दुसरी होती का? हा
मग बरं जाऊ दे, मी माल घेतो तुझ्याकडून.
हो.
बरं नंतर माल पहिले चेक करून घे.
हा
माल चांगला असला तर घ्यायचा नाही, घ्यायचा नाही.
हा मी असं चाटून
माल कस काय चेक करतो? हा चाटून माल चेक करतो. आता दूध का चाटून चेक करणार आहे का?
मग हा
म्हणजे चव करते. बरं ठीक आहे, पण तुला सगळे चाट्या म्हणतील बरं.
चाट्या म्हणतील मला सुंग्या का म्हणत नाही ते.
आणि मग हा
मुंडक फसाडी देईन पण चाट्याशिवाय राहणार नाही.
चाट मग.
बाई हा नेमन उभी राहा ना.
चाट चाट, नाही तर नीटच नाही.
आप्पा
काय बोलली?
बाई म्हणे चाटायचा असेल तर चाट, नाही तर नीटच नाही.
हा असं का बरं?
फुल तयारीमध्ये चाटू द्यायला.
नाही चेक कर.
अहो काय डांबर सुंग्या. आप्पा आप्पा बघा भाऊ.
बोकड्या त्याला बोकड्या काय तू बोकड्या आणि मग
हा वाईट वाटलं का? माझ्या म्हाताऱ्याला चहा प्यायची सर्व आहे.
अरे हा बकरीचं दूध आहे, चहा लागते.
मग ते दूध होतो मी माझ्याकडे बकरी.
सकाळी बकरीच दूध होतं का?
हा मग ते हातावर उडलं ना, ते हात धुतलं नाही मी.
तो हात त्याचा वास. बरं जाऊ दे, हे माल चांगला आहे ना?
प्युअर आहे.
हा आपला कायमचं गिऱ्हाईक. बरं जाऊ दे, आम्ही माल घेतो.
हा
तुमचा माल ठेवा काट्यावर,
कुठं काट्यावर? मला अगोदर कॅश पाहिजे.
हा
देऊन टाकू.
आमच्याकडे पैसे नाही.
मग माल घ्यायला बाजारामध्ये कसं काय आले?
फोन पे आता सध्या
प्ले फोन प्ले.
माझा नंबर मी देते.
तुमचा नंबर नको द्या, माझ्याकडून दाबता येत नाही.
का बरं?
नंबर दाबता येत नाही का?
हा घ्या नंबर 9822.
द्या. 98 2 2
तिकडं चुकतो. हा काय बोलले?
सांग बरं.
हा 98 22
98 22 9822.
98 22.
9 8 2 2.
इकडे एरी कधी भेटतो.
ते विहिरीचं नवीन काम चालू करायचंय ना, पेमेंट घेऊन तिथे येणार आहे कॉन्ट्रॅक्टर, त्याच्यामुळे.
हा, असं म्हणा.
बरं जाऊ दे, आम्ही माल वगैरे घेतो. तुमचा माल ठेवा काट्यावर.
आम्ही बसता खुट्यावर
हाईट वाढवतोय का?
पाट्यावर.
फाट्यावर नको नेऊ, यांना आपल्या बंगल्यावरती घेऊन जा. चालू.
चलो.